नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्र महोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला जोगवा ऐकवणार आहे. या सादरीकरणात माझ्या मुली, जावई, नातवंड यांचा प्रेमळ सहभाग आहे. त्यामुळे हा जोगवा सादर करताना मला विशेष आनंद मिळत आहे. ही आईला केलेली जोगवा वजा प्रार्थनाच आहे म्हणा ना.
दारी तुझ्या आले मी ग, दारी तुझ्या आले मी ग, मागण्या जोगवा दे मला ग, मागण्या जोगवा दे मला ग. दुष्काळाचा दैत्य आला, दुष्काळाचा दैत्य आला, अन्न पाणी ना लेकराला, अन्न पाणी ना लेकराला, लेकराची हाक तुला, लेकराची हाक तुला, प्रेमामृताच्या शिंपी जला, प्रेमामृताच्या शिंपी जला. दारी तुझ्या आले मी ग, दारी तुझ्या आले मी ग, मागण्या जोगवा दे मला ग, मागण्या जोगवा दे मला ग. सत्याची ही झाली होळी, सत्याची ही झाली होळी, पापाची ग भाते पोळी, पापाची ग भाते पोळी. अशांतीचा तमोसूर, अशांतीचा तमोसूर, तुझ्याच तेजाने करी दूर ग, तुझ्याच तेजाने करी दूर ग. दारी तुझ्या आले मी ग, दारी तुझ्या आले मी ग, मागण्या जोगवा दे मला ग, मागण्या जोगवा दे मला ग. निष्ठेचा हा चुडा मला, निष्ठेचा हा चुडा मला, रंग पराक्रमी कुंकवाला, रंग पराक्रमी कुंकवाला. त्यागाची ही पोत गळा, त्यागाची ही पोत गळा, दे जोगवा दे आई मला, दे जोगवा दे आई मला, दे जोगवा दे आई मला. बोल अंबा माता की जय.